अरे वा, हे बघितलं का बाबूराव?
काय बाबूराव?
बघितलं नाही, बायकांना पेंट्यांच्या बांगड्या आणि पोरांना मटणाच्या ताट्या.
आणि जे मटण माहित नाही त्यांना बासुंदी ताट.
अरे तेच की.
अरे आता तर मला विश्वास उरलाय राजनीतीवर.
अरे छान तिच्या मायला निवडणुकीचं वातावरण आहे रे.
हा, चल बघूया, चल.
चल बघूया राजकारणावर
तेच की.
अरे सगळीच राजकारणी माणसं एकसारखी नसतात.
हा.
काही राजकारणी माणसं असं गोरगरिबांना मदत करणारी, गरजू लोकांच्या मदतीला धावून देणारे असतात.
हा. हा, ते कसं मालूम दाखव की तू.
आणि तुला तर सगळे उदाहरण द्यायला लागते मर्दा. चल दाखवतो, चल.
चल चल.
आता बघ, आता आपण आले पंचायत समिती माळशिरस प्रभागामध्ये. इथून दोन बायका जाणार आहेत, त्यांना विचारूया आपण. चल. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण एवढ्या घाई गडबडीत कुठे निघाला?
मतदान करायला चाललोय.
मतदान करायला? अहो पण कोणाला?
दत्ता मगर. दत्त भैया मगर पंचायत समिती. दत्त भैया मगर पंचायत समिती यांना आम्ही मतदान करायला चाललोय.
हा.
धनुष्यबाणाला.
अहो पण त्यांनाच का?
शिक्षण, रोजगार, बालसंगोपन हे सगळं त्यांनीच केले ना.
म्हणजे दत्तभाई मगर यांचं नेतृत्व खूपच महान आहे असं वाटतं.
हो हो, खूपच महान आहे.
वा ताई, खरोखर तुम्ही एका चांगल्या उमेदवाराला मतदान करा निघालात या.
धन्यवाद. लक्षात घ्या, धनुष्यबाणाला मतदान करा.
हा बघ, आता तर पटलं का नाही तुला?
अरे आता पटलं रे, पण अजूनही माझी शंका आहे.
हा, म्हणजे जनतेला कोण सांगायचं?
हा, जनतेला कोण सांगणार?
त्यासाठी पण माझ्याकडे उपाय आहे.
कोणता?
ते आपण गाण्याच्या माध्यमातून जनतेला सांगू आणि ते पण तुला सांगायचं.
चालते चालते, चला.
हा?
हा, सांगतो सांगतो.
चल.
समजावून सांगायचं,
तरी म्हाताऱ्याला म्हातारीला समजावून सांगायचं,
मतदान मतदान धनुष्यबाणाला करायचं.
मतदान धनुष्यबाणाला करायचं.
तरण्या पोरांना तरण्या पोरीला, बजावून सांगायचं. मतदान मतदान धनुष्यबाणाला करायचं.
मतदान धनुष्यबाणाला करायचं.
मतदान मतदान धनुष्यबाणाला करायचं.
मतदान धनुष्यबाणाला करायचं. धन्यवाद.
धन्यवाद. आपण आपल्या छोट्याशा पथनाट्यातून आमच्या पंचायत समितीच्या उमेदवाराचे दत्ताभाईचे या ठिकाणी प्रचार केला, त्याबद्दल मनस्वी आभार.
प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साईडला उभं राहिलेले समोर बसून घ्या, समोर बसून घ्या. इकडे जागा आहे तिथं. या समोर, इथं पुढे जागा आहे, पुढे बसा. बसा इथं साईडला बसा, साईडला साईडला बसा.